नमस्कार, मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सुरीने कापता येईल अशा प्रकारे दही लावण्यापासून तर पूर्णपणे श्रीखंड होईपर्यंत सविस्तर आणि सुटसुटीत अशी श्रीखंडाची रेसिपी पाहणार आहोत. श्रीखंड करीत असताना कधीकधी चक्का खूप आंबट तरी होतो किंवा श्रीखंड पातळ होतं. तर हा व्हिडिओ पाहिला की तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. फक्त अर्धा लिटर दुधापासून 5 ते 6 माणसांना पुरेल इतकं keshar pista shrikhand तयार होतं. तर श्रीखंड करण्यापूर्वी आपण दही लावून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेऊन ते मंद गॅसवरती तापायला ठेवलेलं आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर मंदच गॅसवरती अजून 10 मिनिटं हे दूध छान तापवून घेऊयात. दूध 10 मिनिटं छानपैकी तापवून घेतल्यानंतर आता गॅस बंद करून हे दूध आपण हलकेसे कोमट करून घेऊयात. एका बाजूला दूध थंड होईपर्यंत आपण एका भांड्याला 1 चमचा दाटसर असं दही घेऊन चमच्याच्या साहाय्याने सर्वत्र भांड्याला मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लावून घेऊयात. अशा प्रकारे दही लावून घेतल्यामुळे छान दाटसर असे हे दही लागले जाते. आता दही लावलेल्या भांड्यामध्ये बोटाला सोसवेल इतपत थंड झालेलं दूध ओतून दुधामध्ये अशा प्रकारे चमचा उभा धरावा. जोपर्यंत दूध शांत होत नाही ना तोपर्यंत अशा प्रकारे उभा चमचा धरला की दही छान दाटसर क्रीमी असे लागले जाते. आता दूध शांत झाल्यानंतर डब्याला झाकण लावून दही जमवण्यासाठी आपण 8 तास हे बाजूला ठेवून घेऊयात. तर 8 तासानंतर छान क्रीमी, दाटसर आणि डेअरीसारखे सुरीने कापता येईल असे दही तयार झालेले आहे. आता एका बाजूला दही तयार झाल्यानंतर आपण ह्या दह्यापासून लगेच चक्का तयार करूयात. पातेल्यावरती अशा प्रकारे एक चाळण ठेवून त्यामध्ये पांढरे सुती कापड ठेवून घेऊयात. असे चाळण नसेल तर तुम्ही पुरणाची चाळण चक्का तयार करण्यासाठी वापरली तरी चालेल. आता आपण ह्या सुती कापडामध्ये केलेले दही ओतून घेतलेले आहे. आता दही कापडामध्ये ओतून घेतल्यानंतर ह्या कापडाची पुरचंडी बांधून हाताने शक्य तितक्या आपण दह्यातील पाणी काढून घेऊयात. चक्का तयार करण्यासाठी तुम्ही घेतलेलं दही समजा आंबट असेल तर त्यामध्ये चक्का तयार करत असताना दह्यामध्ये 1 चमचा साखर टाकून तुम्ही हा चक्का तयार करून घेतला की चक्का अजिबात आंबट होत नाही. हाताने शक्य तितके पाणी काढून झाल्यानंतर पुरचंडीवरती अशा प्रकारे एक प्लेट ठेवून त्यावरती आपण एक खलबत्ता ठेवून घेऊयात. घरामध्ये खुंटी असेल तर खुंटीला ही पुरचंडी बांधून तुम्ही अशा प्रकारे दह्यातून पाणी पूर्णपणे काढू शकता. आता 4 तास आपण हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत, कारण की फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दह्यातून पाणी देखील निघाले जाईल आणि चक्का आंबट देखील होणार नाही. तर 4 तास झालेले आहेत. आता आपण ही पुरचंडी सोडून घेऊयात.
फ्रीजमध्ये चक्का तयार करण्यासाठी ठेवल्यामुळे अजिबात तो आंबट देखील होत नाही. आता हा चक्का तयार झाल्यानंतर तुम्ही हा चक्का एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ह्यापासून श्रीखंड बनवू शकता. चक्का तयार करण्यासाठी सुती आणि कॉटनच्या कपड्याचाच वापर करावा. कलरफुल कापड घेतले की त्या कापडाचा कलर हा चक्क्याला लागू शकतो. जो काही थोडासा चक्का कापडाला लागलेला आहे तो पूर्णपणे मी काढून घेणार आहे. आता चक्का तयार करून जे राहिलेलं दह्यातील पाणी आहे ते तुम्ही झाडांना किंवा कोणतीही भाजी करण्यासाठी वापरू शकता. तर या ठिकाणी एक वाटी माझा चक्का तयार झालेला आहे, म्हणून त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेऊन ती मिक्सरला अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. श्रीखंड छान क्रीमी होण्यासाठी चक्का आपण चाळणीमध्ये घालून अशा प्रकारे तो गाळून घेणार आहोत. तुमच्याकडे गाळण्यासाठी अशी चाळण नसेल तर तुम्ही पुरणाच्या चाळणीने हा चक्का गाळून घेतला तरीही चालेल. हा चक्का तुम्हाला चाळणीने गाळायचा नसेल तर फक्त एक अर्धा मिनिट हा चक्का तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, परंतु जास्त वेळ तुम्ही मिक्सरला फिरवत राहिला की चक्का पूर्णपणे पातळ होईल, ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे शक्य तितकं अशा प्रकारच्या चाळणीनेच हा चक्का गाळून घ्यावा. चक्का हा गाळून घेतल्यामुळे श्रीखंड छान क्रीमी असे होते, अजिबात ते दाणेदार असे होत नाही. आता त्यामध्ये तयार केलेली पिठी साखर घालून व्यवस्थित चक्क्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता ही पिठी साखर तुमच्या गोडीनुसार किंवा चक्का तुमचा कितपत आंबट आहे त्यानुसार ह्या साखरेचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. चक्का तयार करण्यासाठी जे दही घेतलं होतं ना ते माझं जास्त आंबट नव्हतं, त्यामुळे मी एक वाटी चक्क्याला एक वाटी साखर घातलेली आहे. स्वच्छतेची काळजी घेऊन तुम्ही घरच्या घरी छानपैकी हे keshar pista shrikhand तयार करू शकता आणि एकदा अशा प्रकारे श्रीखंड केलं की परत परत कराल. साखर व्यवस्थित चक्क्यामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे कोमट दुधामध्ये 10 ते 12 केशर काड्या मी अर्धा तास भिजवून घेतलेल्या होत्या ना, ते दूध आता ओतून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. आता त्यामध्ये मी बदाम, पिस्ता, चारोळे, एक पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं त्यामध्ये मी जायफळ घालून घेणार आहे. जायफळ घालताना ते जास्त झालं देखील तर श्रीखंडाची चव पूर्णपणे खराब होते आणि कमी पडलं तरी हवी तशी अजिबात श्रीखंडाला टेस्ट येत नाही, त्यामुळे बेताचेच त्यामध्ये परफेक्ट असे जायफळ घालून घ्यावे. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर आपण व्यवस्थित हे फेटून घेऊयात. फक्त तुम्हाला या ठिकाणी वेलची पावडर टाकायची असेल तर बाकीचे जिन्नस न टाकता तुम्ही देखील फक्त इलायची श्रीखंड देखील त्यापासून तयार करू शकता.
कोणत्या फ्लेवरचं तुम्हाला श्रीखंड करायचं आहे ना त्यानुसार चक्का तयार करून त्यामध्ये पिठी साखर घातल्यानंतर तुम्हाला हवा तो फ्लेवर त्यामध्ये टाकून तुम्ही घरच्या घरी कोणत्याही श्रीखंडाचा आस्वाद घेऊ शकता. चमच्यामध्ये श्रीखंड घेऊन चमचा हा उलटा केला तरी देखील अजिबात त्यातून श्रीखंड पडत नाही, तर समजायचं इथे छान दाटसर असे श्रीखंड तयार झालेले आहे, अजिबात ते पातळसर असे झालेले नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील डेअरी स्टाईल हे श्रीखंड करून पहा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. डेअरीमध्ये श्रीखंड टिकण्यासाठी त्यामध्ये काही पदार्थ टाकले जातात. आज आपण ते पदार्थ न टाकता देखील 8 ते 10 दिवस हे श्रीखंड छान फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. अजिबात ते पातळ देखील होत नाही आणि आंबट देखील नाही. आणि नेहमीप्रमाणे ही रेसिपी माझी तुम्हाला नक्की आवडली असेल ना तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.